नमस्कार, मी सुनीता. माझ्या किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी एक वाटी गव्हापासून अतिशय पौष्टिक पदार्थ बनवणार आहे. हा पदार्थ थंडीमध्ये रोज सकाळी नाश्त्याला खा आणि निरोगी राहा. हा पदार्थ खाल्ल्याने थंडीमध्येच नाही तर नेहमीच शरीराला भरपूर फायदा होईल. हाडांचे दुखणे, कॅल्शियमची कमी, थकवा नाहीसा होईल. तर हा पदार्थ बनवून घरातील लहानांना, मोठ्यांना, वयोवृद्धांना सर्वांना द्या. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे.
सर्वप्रथम गॅसवर कढई ठेवून 2 चमचे तूप घालायचे आहे. त्यानंतर इथे मी एक वाटी गहू घेतले आहेत. गहू रोजच्या वापरातीलच आहेत. आता हे गहू या तुपामध्ये घालून मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. जर तुम्ही साजूक तूप वापरले तरच आपला हा पदार्थ छान लागेल आणि पौष्टिकही बनेल. तर बघा, इथे आपले गहू छान तडतड उडू लागले आहेत आणि गव्हाचा रंगसुद्धा चेंज झाला आहे. थोडेसे लालसर गहू दिसत आहेत. आणि आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे व हे गहू एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. या ठिकाणी तुम्ही गव्हाची भरडसुद्धा वापरू शकता. आता याच कढईमध्ये इथे मी एक वाटी मखाणे घेतले आहेत. मखाणेसुद्धा आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मखाणे खाण्याचे खूप फायदे आहेत. मखाणे आहारात घेतल्याने वजन कमी होते, शरीरातील फॅट कमी होते. मखाण्यामध्ये भरपूर कॅल्शियम, फायबर आहे आणि मखाणे बदामासारखे आपल्या शरीराला फायदे देतात. तर बघा, हे मखाणे 2 मिनिट भाजून घेतल्यानंतर छान कुरकुरीत झाले आहेत. आता हे मखाणे एका प्लेटवर काढून घ्यायचे. त्यानंतर इथे मुठभर फुटाणे घेतले आहेत, मुठभर बदाम घेतले आहेत. फुटाणे आणि बदाम खाण्याचे भरपूर फायदे आहेत. फुटाणे खाल्ल्याने शरीराला कॅल्शियम भेटते आणि हाडे एकदम लोखंडासारखी होतात. ज्यांना शुगर आहे त्यांची शुगरसुद्धा लेवलला राहते. आणि बदामाचे तर फायदे तुम्हाला माहीतच असतील. बदामामध्ये भरपूर कॅल्शियम असते. बदाम बुद्धिवर्धक आहेत आणि हाडांनासुद्धा बदाम मजबूती देते. आणि असे बदाम व फुटाणे भाजून घेतल्यामुळे आपला हा पदार्थ जास्त दिवस टिकण्यास मदत होते व चवसुद्धा खूप छान लागते. आता हे 2 मिनिट भाजून घेतल्यानंतर वेगळ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. त्यानंतर आता याच कढईमध्ये अर्धी वाटी साजूक तूप घालायचे आहे. तूप छान गरम झाले की इथे मी 50 ग्राम डिंक घेतला आहे. हा डिंक या तुपामध्ये घालायचा आहे.
थंडीमध्ये डिंक खाल्लेला चांगला असतो. डिंकाचे सुद्धा भरपूर फायदे आहेत. डिंकामध्ये कॅल्शियम असते, हाडे मजबूत होतात. डिंक खाल्ल्यामुळे कंबर, गुडघेदुखी, सांधेदुखी नाहीशी होते. तुम्ही डिंकाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हा डिंक आपल्याला असा एकसारखा सतत हलवत राहून छान तुपामध्ये तळून घ्यायचा आहे. तर बघा, इथे हा डिंक असा छान खुलला आहे. आता हा डिंक आपल्याला एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तर आता इथे आपले गहू छान थंड झाले आहेत. आता हे गहू मिक्सरच्या बारक्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. असे लहान भांड्यामध्ये गहू भरडले तर ते पटकन भरडले जातात. या ब्लेडला धार खूप छान असते. सर्व गहू मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतले आहेत. तर जर तुम्ही जास्त गहू घेणार असाल तर अर्धे अर्धे घालून याची भरड करून घ्या. जशी आपण लापशीसाठी भरड बनवतो त्या पद्धतीने याची भरड करायची आहे. तर बघा, इथे याची अशी छान जाडसर भरड करून घेतली आहे. गहू तुपामध्ये भाजून घेतल्यामुळे हे पटकन भरडले गेले. तर आपण जास्त भांडी खराब न करता ज्या कढईमध्ये गहू भाजून घेतले होते याच कढईमध्ये आपण 2 वाटी पाणी घालायचे आहे. ज्या वाटीने गहू घेतले होते त्या वाटीने 2 वाट्या पाणी घातले आहे. आता हे पाणी थोडेसे गरम करून घ्यायचे आहे. आणि आता आपले पाणी गरम झाले की याच्यामध्ये जी गव्हाची भरड करून ठेवली आहे ही भरड घालून घ्यायची आहे. अशी पाणी गरम करून गव्हाची भरड घातली म्हणजे आपली गव्हाची भरड पटकन शिजते, जास्त वेळ लागत नाही आणि गॅसही वाया जात नाही. आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची आहे. तर बघा, इथे ही गव्हाची भरड छान पाण्यामध्ये अशी मिक्स करून घेतली आहे. याच्या गुटुळ्या होऊन द्यायच्या नाहीत. आता असे झाकण ठेवायचे आहे आणि एकदम बारीक गॅसवर आपल्याला ही गव्हाची भरड शिजवून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण आपले मखाणे व ड्रायफ्रूट पेस्ट करून घेऊया. तर आता सुरुवातीला याच मिक्सरच्या भांड्यात आपण बदाम आणि फुटाणे घालायचे आहेत आणि याची पेस्ट करून घ्यायची आहे. जास्त बारीक पेस्ट करायची नाही, जाडसरच करायची आहे. बघा, अशा पद्धतीने भरड करून घेतली आहे. आता ही भरड एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे आणि याच भांड्यामध्ये मखाणे घालायचे आहेत आणि मखाण्याची जाडसरच पावडर करून घ्यायची आहे. तर बघा, इथे आपली मखाण्याची सुद्धा जाडसर भरड करून झाली आहे. तर बघा, इथे मी झाकण काढून पाहणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, इथे आपली गव्हाची भरड सुद्धा छान घट्ट झाली आहे आणि ही थोडीफार कच्ची आहे, तर आपल्याला अशीच पाहिजे. आणि तुम्ही मी ज्या पद्धतीने पाण्याचे प्रमाण सांगितले आहे त्याच पद्धतीने पाण्याचे प्रमाण घाला. तर बघा, ही भरड जरासुद्धा करपली नाही.
गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवली होती, त्यामुळे भरड करपली नाही आणि ही भरड शिजण्यासाठी 5 मिनिटेच लागली. तर आता आपण पुढची प्रोसेस करूया. तर इथे मी गॅसवर एक पातेले ठेवले आहे आणि आता असा 2 वाट्या गूळ चिरून घेतला आहे. ज्या वाटीने गहू घेतले होते त्याच वाटीने 2 वाट्या गूळ चिरून घेतला आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत नसेल तर तुम्ही 1.5 वाटी गूळ घेऊ शकता. आता ज्या वाटीने आपण गहू घेतले होते त्याच वाटीने 1.5 वाटी पाणी घ्यायचे आहे. आता गॅस सुरू करून फुल स्पीडवर आपल्याला हा गूळ फक्त विरघळवून घ्यायचा आहे, याचा पाक बनवायचा नाही. तर असा हा फक्त गूळ वितळवून घेतला आहे. आता हे गुळाचे पाणी या गव्हाच्या भरडमध्ये घालून घ्यायचे आहे, असे गाळून घालायचे आहे. म्हणजे याच्यात काही कचरा खडे वगैरे असतील तर ते गाळणीमध्ये उरतील. आणि आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता गॅस सुरू करून गॅसची फ्लेम मीडियम करून ठेवायची आहे आणि असं याला छान चेंगरून चेंगरून मिक्स करायचं आहे. म्हणजे आपली ही जी 70% गव्हाची भरड शिजवून घेतली आहे आणि 30% राहिली आहे ती शिजली जाईल. असं छान मिक्स करून झाल्यानंतर आता पुन्हा एकदा याच्यावर झाकण ठेवायचे आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला ही भरड फक्त 2 ते 3 मिनिट शिजवून घ्यायची आहे. आता 2-3 मिनिटानंतर झाकण काढून पाहूया. तर बघा, इथे आपली मस्त अशी या गव्हाची लापशी तयार झाली आहे. अगदी छान सुंदर वास येत आहे. पण आपण ही फक्त लापशी म्हणून खाणार नाही, तर आपण याचा छान पौष्टिक पदार्थ बनवणार आहोत. थंडीसाठी हा शरीराला फायदा देणारा पदार्थ बनवणार आहोत. डिंकाचे लाडू किंवा हळीवाचे लाडू तर तुम्ही बऱ्याच वेळा खाल्ले असतील, पण थंडीसाठी असा हा पौष्टिक पदार्थ बनवून ठेवा. तर आता इथे आपण याच्यामध्ये फुटाणे व बदामाची पावडर घालणार आहोत. त्यानंतर मखाण्याची पावडर घालायची आहे. या ठिकाणी गॅसची फ्लेम एकदम स्लो करून ठेवायची आहे आणि आता हे सर्व पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, आपली रेसिपी किती पौष्टिक तयार झाली आहे. त्यानंतर अर्धा चमचा काळी मिरीची पावडर घेतली आहे. काळी मिरीची पावडर भरपूर आजारावर गुणकारी असते. त्यानंतर 1 चमचा सुंठ पावडर घेतली आहे. सुंठ पावडरमुळे हाडांचे दुखणे कमी होते, गुडघ्याचे दुखणे असो किंवा डोकेदुखी असो, सुंठीमुळे कमी होते. आणि आता या आपल्या पदार्थाला छान चव यावी, खमंगपणा यावा त्यासाठी इथे मी 1 चमचा जायफळ वेलची पावडर घेतली आहे. आता हे सुद्धा पुन्हा याच्यामध्ये असे थोडेसे मिक्स करून घ्यायचे आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडू लागली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. आणि आता सगळ्यात शेवटी आपल्याला इथे तळून ठेवलेला डिंक घालायचा आहे. डिंकाला आपल्याला बारीक करायचे नाही, तर हा डिंक असाच घालायचा आहे, म्हणजे हा पदार्थ खाताना खूप छान लागतो.
तर फ्रेंड्स बघा किती पौष्टिक आपला हा पदार्थ तयार झाला आहे. तर आता याला असं मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा याच्यावर आपल्याला 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि एकदम बारीक गॅसवर पुन्हा याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. 2-3 मिनिटानंतर झाकण काढायचे आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, इथे आपला हा मस्त असा पौष्टिक थंडी स्पेशल पदार्थ तयार झाला आहे. आणि हा पदार्थ कसा खायचा आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे. हा पदार्थ खाल्ल्यामुळे हाडे मजबूत होतील, हाडांना कॅल्शियम भरपूर भेटेल. थंडीमध्ये हा पदार्थ बनवून खाल्ल्यामुळे खूप सारे आजार सुद्धा जवळ येणार नाहीत. तर हा पदार्थ थंडीमध्ये तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. तर हा पदार्थ थंडीमध्ये कसा खायचा आहे, तर हा पदार्थ आपल्याला गोड म्हणून खायचा नाही, तर हा पदार्थ आपल्याला फक्त 3 चमचे रोज सकाळी औषध म्हणून खायचा आहे. तर हा पदार्थ तुम्ही औषध म्हणून खाल्ला तरच शरीराला फायदा होईल, जास्त खायचा नाही. आणि हा पदार्थ तुम्ही असाच डब्यामध्ये भरून सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. हा पदार्थ अगदी थंडीमध्ये 15 दिवस छान राहतो, खराब होत नाही. आणि जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवला तर फ्रीजमध्ये सुद्धा महिनाभर छान राहील. मला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.